हॅलो, आले या ना, कोणा तुम्ही? हे निकामी झाला आहे की म्हणजे आतून या आळी पांढऱ्या माशीनं याला चक हुमणी आळीनं हे ऊस खाऊन टाकला आहे. कृषी अधिकारी साहेब हदगाव यांना फोन लावून कळले होते. त्यांनी हे पाहिजे पाहिजे हे पाहिजे किडी हे पाहिजे किडी हे मला किडी किडी ऊस झाला आहे, बुडातून ऊस झाला आणि हे पूर्ण खराब झाला आहे. हे हे ऊस हे आयुष मोठं शेतकऱ्याचं ऊसाचं पीक प्रामुख्याने हमखास येणार आहे.
पिकं होत्यात नाही.
सोयाबीन, कापूस हे रोगानं ग्रस्त झाल्यामुळं शेतकरी ऊसाकडे वळला असून यावर्षी यावर्षी पांढरी माशी आणि हुमणी अळी खूप याच्यावर रोग आलेला आहे. आम्ही क हे रोग हडसणी गावामध्ये पसरल्यामुळे आम्ही कृषी अधिकाऱ्याला फोन लावून सांगितले असताना कृषी अधिकाऱ्यांनी विद्यापीठाचे लोकांना दाखवले. विद्यापीठाच्या लोकांनी त्यांचे जे काय उपाययोजना सांगितल्या ते शेतकऱ्यांनी केल्या. हुमणी अळी किंवा हे पांढरी माशी आटोक्यात यायच्या मार्गावर नाही. शासनाने शेतकऱ्यांना पंचनामे करून काही मदत द्यावी ही शासनाला एक पत्रसुद्धा कळवलेलं आहे. आणि जे काय उपाययोजना आता तीन वर्षापासून शेतकरी सतत नापिकीमुळे सोयाबीन अतिपावसामुळे किंवा खंड पडल्यामुळे सोयाबीनचे पीक गेल्यात. पीक विमा कंपनीने पाठ फिरले आहे. शेतकऱ्यांना विमा चार वर्षापासून चालढकल चालढकल करत आहे, काही शेतकऱ्याला देत नाही. हे कंपनी तर बुडवायचेच पाठीमागं आहे, शेतकऱ्याचे पैसे द्यायला तयार नाही. परंतु प्रामुख्याने ऊसाचं पीक एक शेतकऱ्याचं असल्यामुळे शेतकऱ्याला शासनाने पंचनामे करून या हडसणी, फळी, वाटेगाव, हारडप, बनचिंचोली, कोळगाव, कंजारा, तळेगाव, गोजेगाव, वाकोडं, कोथळा, गुरपळी, बाबळी, बेलमंडळ या गावामध्ये खूप रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. शासनाने हे जे गावं कृषी अधिकाऱ्यांनी दौरे केल्या त्याचा अनुषंगाने त्यांचा अहवाल घेऊन कृषी अधिकाऱ्याकडून या शेतकऱ्यांना मदत द्यावी ही माझी पत्राद्वारे शासनाला कळविलं आहे.
भेटावं.
सरासरी एक हेक्टरी दोन ते अडीच लाख रुपयाचं शेतकऱ्याला उत्पन्न होते. शासनाने त्यांचे निकष काढून शेतकऱ्याला बन बनली तेवढी मदत द्यावी हे आम्ही शासनाला पत्राद्वारे कळविलं आहे.